हाय हॅलो नमस्कार, VaishalisVlogsMarathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळीच बाहेर आलेली आहे मी, बाहेरचा व्ह्यू घेऊया म्हटलं तर कमळाची फुलंसुद्धा तीन उमलली होती, जरा जरा उमलली होती, थोड्या वेळानंच उमलणार ती, आता लगेच काय उमलणार नाही. तर मी घेत होते कारण मिस्टर आल्यानंतर काढणारच. पेपरसुद्धा येऊन पडलेला आहे सकाळचा, आत्ता वाजलेला आहे ॲक्च्युली नऊ. अजून कुणाचीच आंघोळ झाली नाही. मोठा मुलगा तेवढा आवरून गेला, त्याची आजपासून क्लास शाळा चालू झालेली आहेत. तो साडेसातला म्हणजे सहाला उठून साडेसातला तर तो आवरून गेलेला आहे. आणि ही फुलं पण खूप आलेली आहेत आज बघा. जास्वंदाची वेगळ्या रंगाची आली होती आणि ही नेहमीची सुद्धा दोन तीन दोन तीन ह्या झाडाला यायलाच लागलेली आहेत. हा डब्बल जास्वंद सुद्धा बघा दोन वेगवेगळी आलेली आहेत, एक पाकळी असणारी जास्वंदाची आहेत. आणि छान व्ह्यू बघून झाल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जीनं सुरुवात करू दिवसाची. तर चला तर मग आज जाऊया. तर आता लोट वगैरे झालेला आहे, अजून फरशी पुसायची आहे. यांच्या आंघोळ झाल्या की फरशी पुसून धुणं धुणार. पहिला लोटून वगैरे काढलं, मिस्टर पूजा करून घेतील, आज त्यांना सुट्टी आहे, घरीच आहेत, त्यामुळे सगळं क्लीन झालेलं आहे. आणि स्वयंपाक थोडासा केला आहे, थोडी भांडी घासली, थोडीसुद्धा आता पडलेली आहेत कारण आत्ता नाश्ता झाला, नाश्त्याला पोहे बनवले होते, त्यामुळे थोडी थोडी आणि पडतच राहतील एकपर्यंत, जोपर्यंत जेवण होत नाही तोपर्यंत तरी पडतच राहणार. थोडीफार घासून ठेवली आणि इकडे कणिक मळून ठेवली, थोडी थोडी तयारी करूया म्हटलं, जोपर्यंत बाथरूम रिकाम होत नाही तोपर्यंत करूया म्हटलं. आणि लाईट सकाळी जायला सगळं पाणी तापून गॅसवर द्यायला लागायला लागले. तर माझा भात झाला आणि इकडे पोहेसुद्धा नाश्त्याला मुलगा मुलग्याने एका केले, मिस्टर अजून करणार आहेत. मिक्सरला वाटण वाटून ठेवणार, म्हणजे डाळ शिजलेली आहे, नंतर आमटी पटकन मला टाकता येईल यासाठी. आता माझं तर हे झाले, कणिक मळल्या, भात झालाय, आमटी तेवढी नंतर टाकणार. आणि भाजीचं काय करायचं चालला होता प्रश्न, काहीतरी वेगळं रोज काहीतरी करायचं असतंच मला, त्यामुळे बघूया म्हटलं भाजी आज कोणती वेगळी करायची, तोपर्यंत का थोडीफार तयारी करून ठेवूया. आता आवरेनातच कोण म्हटलं, माझं स्वयंपाकाचे जेवढं होता होईल तेवढं मी करणारच आहे. आणि त्यांचे झाले आंघोळ्या की फरशीपासून धुणं धुणार, मग बाकीचं राहिलेलं स्वयंपाक करणार. हे वाटणसुद्धा वाटून झालं, आता दोन तीन दिवस तरी हे वाटण मला जाणार. आता मिस्टरांनी कालच ही वांगी आणली होती संध्याकाळी चार वाजता. संध्याकाळच्या जेवणाचं काही निश्चित नव्हतं काल, कारण भजी आणले होते मिस्टरांनी. आम्ही गेलो होतो पिक्चरला, मिस्टर का आले नव्हते, त्यांनी भज्याची आमटी करा आणि खावा म्हणून सांगितलं होतं. आणि आल्यानंतर मी चपात्या चार पाच केल्या आणि भज्याची आमटीसुद्धा केली.
आणि मिस्टर तर रात्री मित्राकडे जेवायलाच जाणार होते. तिथे भात, आमटी आणि भाजी अस चपात्या घेऊन यायला सांगितल्या होत्या. म्हटलं मीच कर जाऊन, आणि बाहेरच्या काय मला अजिबात आवडत नाही. दोन तीनच करायच्या होत्या. नऊ वाजता तर पिक्चर संपला होता. साडेनऊला मिस्टर देवाला जाऊन गेले ते घेऊन चपात्याने. आम्ही भज्याची आमटी केली, चपाती भात आमटी करून खाल्लो. आणि ही वांगी तशीच राहिली कारण वेळच नव्हता भाजायला. भाजायला व्यवस्थित भाजली तरच त्याचं भरीत चांगलं होणार म्हटलं. तर आता सकाळच्याला करूनच टाकूया म्हटलं. त्या सहा आणली होती, त्यातली तीन काढणार, तीन बास होतात चौघांसाठी. त्यामुळे टोचा मारून मी घेत होते. इकडे भात इकडे दूध ठेवलं होतं मी, ते बघत होते. आणि टोचा मारून तेल लावणार आणि भाजून घेणार. तेवढ्यात मिस्टरांची आंघोळ पण होऊन जाईल. आणि पटापटा सकाळची जेवढी होता होईल कामं तेवढी सकाळीच मी आवरण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर कालचा पिक्चर जो बघायला गेलो तो एकदम छान होता. रश्मिका ॲक्ट्रेसनं भरपूर छान काम केलं होतं, मला फार आवडलं. आणि दिवसभर पण आम्ही एक ते पाच कधी नव्हते, मी ए पूर्ण पिक्चर घरी टी व्ही लावून बघितला. आता मुलगा क्लासवरून आलेला आहे, म्हणाला आई मला भूक लागली आहे, मला काय नाश्ता केली असते दे. त्याला देत होते. आणि काल टी व्हीला जो बघितला तो कभी खुशी कभी हा पिक्चर, हा तर एव्हरग्रीन पिक्चरमधला तर एकदम बेस्ट पिक्चर म्हणण्यात आलं तरी काय हरकत नाही. कारण केव्हाही बघा तो पिक्चर कधीच कंटाळवाणा वाटणार नाही. इमोशनल आणि फॅमिलीनं पूर्ण बसून बघण्यासारखा तो पिक्चर आहे. त्यामुळे मला तो फार आवडतो. आणि त्यातला फेमस डायलॉगसुद्धा मला आवडतो, चंदू की चाचा ने चंदू की चाची को चांदी के चमचे से चटणी चटाई. हा फेमस डायलॉग तर अजून मला लहानपणीची आठवण पुरेपूर करून देणारा आहे. चला तर तेल लावून घेते. आता टोचा मारून झालं, व्यवस्थित चोळून लावणार त्याला तेल आणि भाजून घेणार. तिन्ही गॅसवर तीन ठेवणार म्हणजे एकदम पटपट होऊन जाईल माझं. एक पाच ते सातच मिनटं लागतील, पण व्यवस्थित खालवर करून ती भाजली तरच व्यवस्थित होतं सगळीकडनं, नाहीतर राहतंच तसं. आणि छान असं. आणि आज संध्याकाळी आम्हाला जायचं आहे बाहेर, मुलांना पण असं कुठं लगेचच त्यांची शाळा चालू होणार आहे, त्यामुळे कुठेच आम्ही गेलो नाही. माहेरीसुद्धा मी गेले नाही. आई बोलवत होती पण काय जा जाणं काय होणार नाही, कारण दहावीचं शाळा क्लास आहेत आणि आजपासूनच मुलांची शाळा क्लास चालू झालं, त्यामुळे कुठंही जात नाही आणि शक्यतो जात पण नाही मी. घरातलीच इतकी कामं असतात की इथून जायचं म्हणजे सगळं टाकून नकोच वाटतंय. बऱ्याचदा घरीच मी सगळं करत असते, सगळं घरातलं, माझं ऑफिसचं काम असतंच बाकीचं, त्यामुळे होतच नाही. इथेच मी एखादा पिक्चर बघणे स्ट्रेस फ्री होण्यासाठी आणि गेलो तर कोल्हापूरला जातो, रंकाळ्याला वगैरे फिरवून आणतो मुलांना. तर तसं काहीसं संध्याकाळी करून जायचा प्लॅन ठरवायला लागल्यात. आणि त्यात आणि पाऊस यायला लागला आहे, दोन तीन दिवस पावसामुळं काय सुचना झालेलं आहे.
त्यामुळे आज जाऊया उद्या जाऊया असं चाललंय. आणि आज काल तर पाऊस नव्हता दुपारनंतर तरी, आता आज बघूया सकाळपासून ढग आले आणि थोडासा पाऊस पडून गेलाय. चार नंतर ऊन वगैरे आलं तर खूपच चांगलं होईल म्हणलं, मुलं पण एन्जॉय करतील थोडा वेळ. आता ती काय लहान राहिली नाहीत, मोठेच राह झाल्यात, पण तरीसुद्धा थोडंसं वेगळं कुठेतरी जाऊन यावं असं त्यांना वाटतंच नेहमी. ही माझी वांगी भाजून झालेली आहेत आणि थोडी गार झाली की माझं धुणं वगैरे झालं की मग मी भरीत करायला घेईन. आणि दुपारच्या जेवणात भरीत, आमटी, भात, चपाती असेल.